हा, पाहायला नसलं म्हणजे त्याला वाटतं का वायरमॅन यायचे इकडं पाहायला आहे की नाही? आणि बरोबर त्याच्या लाईटी लावून होत्या मोकळे. अरे इकडं काय वायरीत वायरी फासल्या, हा पार मीटर बोर्ड जाम करून टाकले. हा अरे माणसं, अरे कोणचं, आणि बिलं भरायला नको यांना. आता मी ना खोलूनच घेतो डायरेक्ट, हे खोलूनच घेतो डायरेक्ट. हे बघ, या वायरी पिरी हा ठेवीतच नाही काही. तर झालं मोकळं. हे काढून घ्यावं काय नाही, हे मरू दे इकडं. काय मस्त गिरणी बिरणी चालू आहे. हा मीटर नाही काय नाही, खायला काय राजेशाही काम आहे बाईंचं. हा ते ना महावितरण म्हणजे काय घरचं समाज आहे. हं? आता मध्ये मध्ये तर काय काय असेल बाहेर कुलूप लावून गेले. हा बरं आता यांच्या काय ना निवांत येतो आता एकदा. चला आता निघून जातो.
शांती, अहो, ती नवीन मालिका आली ना.
हा. हा. ए बा, हे कोण निघालं इकडून?
काय घरून?
हो, कोण आहे हो तुम्ही?
वायरमॅन आहे.
वायरमॅन?
हा.
बोर्ड कुठं चालवलं आमचं?
तिकडे होता ना तो, तो एकदम जाम झालाय तुमचं बोर्ड.
हा. काय मग तुम्ही काय घेऊन चालले का?
मग काढून घेऊन जा, तुमचं काढून.
आणा इकडं.
अ,
अहो पण मग साहेब घरी नसल्यावर कोणी कसं काय तुम्ही हे कराल?
घरी नाही म्हणजे तुम्हाला ना पटत नाही काही.
काय
पण मग आता ती घरी नाही, तिचा नवरा नाही, तुम्ही खुशाल ते काढून.
म्हणजे नवऱ्याचं मला काय करायचं नवऱ्याची?
आपण बोर्ड डायरेक्ट लाईट बंद होईल ना, आम्ही काय अंधारात बसू का?
मग जाय ना ना, जाय ना, मला काय करायचं?
असं कसं काय?
6 महिने बिल भरले का तुम्ही?
भरून टाकी ते द्या इकडं.
हा हा बाय 6 महिन्यापासून.
मग फिट करून द्या तेवढं.
अहो माग ते मीटर घेऊन गेला तो माणूस, त्याने बसलाच नाही, मग बिला कुठून भरतील ते?
हा मीटर बसवलं नाही मग तुमचं काम नाही का आम्हाला रिपोर्ट द्यायचा?
आहे का मीटर?
हा
काय द्यायचं आता?
वायरमॅन लय चढ का तो पहिला वायरमॅन चांगला होता.
मग मग तो काय करत फुकट देत होता तुम्हाला?
अहो तो नाही नाही, तो चहा पाणी घ्यायचा असं.
नाही नाही, फुकट नाही पण. हा
हा का?
हा.
मी नाही लाच खाणार माणूस.
चला चहा पाणी कर.
हा नाही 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 मला जाऊ द्या तिथे 6 बजे येऊन सांगा.
अहो, चला. अहो साहेब चहा पाणी तर घ्या.
काय चहा पाणी देणार रे?
चला
हा चला ना, बोटभर
काय
चला मध्ये.
घेऊन जा, चला चहा पाणी. काय तुम्ही साहेब लगेच असं कुठे डायरेक्ट बोर्ड काढून नेत्या का साहेब?
काय होते माहिती काय बा?
अहो मग
तुमचा सगळा बोंगळा कारभार आहे माहिती का?
कस काय?
बोला म्हणजे काय?
हा हा पूर्ण बोंगळा कारभार आहे तुमचा.
अहो काय नाही एवढं.
अहो काचच काय नाही, काय कात काय घातलंय, कात काय पोचले पा बरं.
अहो साहेब आमचंच नाही.
लटकले लुटकले मग काय करशाल तुम्ही?
अहो, तुम्ही इकडे सगळ्या मळ्यांमध्ये जाऊन बघ काय चालू आहे.
मग
तुम्हाला काय आम्हीच दिसतो का? आमचं लगेच काढून घेतलं.
मग का मग मला दिसलं म्हणून काढलं ना.
हा मीटर काय काढून काय दिसलं म्हणजे बाकीच्या मळ्यांचे नाही दिसते का तुम्हाला?
हा, दिसलं म्हणूनच काढलं ना. बोर्ड काढला फक्त, मीटर नाही. तुमच्याला मीटरच कुठे आहे तुम्ही सांगा ना. तुम्ही पाहिले चिक्की सुद्धा चालित आहे.
मग बोर्ड मग तुम्ही एवढा बोर्ड कस काय उपासला? हा
मग डायरेक्ट खोलून काढला.
अहो ती चक्की बंद आहे साहेब, तुम्हाला काय वाटतं ते चालू आहे का?
हा, बंद नाही ती.
हा, बंद आहे ते.
हे खायला पीठ गळेल काय दिसतंय एवढं खटका काय लाईट काची.
बंद आहे ती. त्याला महिना झाला कशी बंद पडेल?
हा, तिकडे सांगा कोणला.
अहो, महिन्यापासून बंद आहे ते.
हे फ्यूज सुद्धा पाहिले कशी टाकून ठेवली? हा,
साहेब नका लगे तुम्ही लेकरा ड्युटी.
चला दरवाजा खोला बरं. मध्ये मला पाहू द्या काय काय शेगड्या इटर पाहू द्या लगेच.
चावी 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 तीच नवऱ्याकडे.
हा, शेगड्या इटर मला पाहू द्या मध्ये.
हा, नका नका, मध्ये नका,
नाही नाही, काहीच नाही,
हा,
काहीच
काहीच नाही.
अहो 6 महिना बिल भरेल नाही तुमचे.
नाही आमच्या घरात.
अहो साहेब, चावी आमच्याकडे नाही, तीच नवऱ्याकडे आहे.
हा, तेवढं ते ठोकून द्या ते.
ठोकून द्या ना. द्या ना ठोकून.
कसं काय ठोकू आता?
आता तुम्ही काढलं, तुम्ही ठोका.
नाही नाही, मी पत्ता खोललंय, मी ठोकायला नाही येणार.
हो द्या ना. कस काय साहेब?
नाही नाही, मला वेळ नाही ठोकायला.
अहो तुम्हाला चहा पाणी घ्या.
नाही हो, काय बोलायचं पाहिजे तुम्ही? म्हणजे वायर बेला नाईट पाहिजे काय?
अहो साहेब,
काय तू चालूच पाहिजे ती आणखी.
अहो, मी काय चालू
ओ, नीट बोला तिला.
मग ते म्हणजे हात करते 90.
चालू काय?
हा, मग नाही, मग म्हणलो आम्ही.
मग दारुडे वायर आहे काय आम्ही?
मग काय तुम्ही मग काय बोला, ते लय मोठं तोरा लाविता.
मग आम्ही संध्याकाळी करतो. नाही नाही, पण संध्याकाळी करतो ना आम्ही.
द्या आमचं ठोकून बोर्ड.
काय
हो द्या ना ठोकून, तेवढं द्या, खरं द्या ना. अहो आम्ही अंधारात राहू.
मग
तुम्ही कुठं राहते?
मी आम्ही दोघे एकाच ठिकाणी राहतो ना.
मग तुम्ही एकत्रच आहे का?
हा हा हा,
हा,
आणि तुम्ही ना नवरा
दोघींना नवरे आहे आम्हाला.
मग एकत्रच राहता का तुम्ही?
तिचा नवरा बाहेर जातो म्हणून मी सोबत येते.
हा, सोबत आली ती माझ जोडीदार.
हा काय किती दिवस जाते?
तिचा नवरा बाहेर ट्रान्सफर
आम्ही बाजारात गेलो होतो दोघी जणी म्हणून संग.
नाही नाही, नवरा किती दिवस जातोय?
ट्रान्सफर गाडीवर आहे ना त्यांचा नवरा.
मग तो 8 8 5 5 दिवस जातो.
हा म्हणून.
हा, 8 दिवस येत नाही तो.
मग तोपर्यंत तुम्ही जोड्या द्या त्यांना.
हा,
हा,
आणि तुमच्या नवरा?
माझा नवरा पाणी भरायला जातो.
अहो पण वायरमॅन तुम्हाला आमच्या नवऱ्याशी काय घेणे काय?
नाही नाही, तसं नाही ते बघा.
तुम्हाला यायचंय का आमच्या घरी?
हा रा म्हणजे मग लाईट हो माहिती का तुमचं नाव काय?
बाबराव आहे मी.
हा हा, मग ते बाबूराव आत्ता वाढ आलं तरी त्या दिवशी ते पोर म्हणत होतं नवीन वायरमॅन आलाय, त्याचं नाव
भाई मग तो दुसराच होता कोणतरी. हा ये
हा, बाबराव वायरमॅन आहे.
बाबूराव आहे. हा बरं बाबूराव, ठोका तुमचं.
बरोबर आहे. अहो
आता तुम्ही दोन बल्ब लावित आहे का?
हा हा,
मोठा का बारीकले?
अहो बारीक एवढा एवढा आहे कुठं ते बी रात्री
अहो एवढले एवढले झिरोचे बल्ब आहे आमचे.
हा,
हा
लाईट देऊ.
काय
तुम्ही ना, तुम्ही किती पैसे घेता? 500 घेता ठोकायचे?
काय ते म्हणजे
आम्ही 1000 देतो पण तेवढं ठोकून द्या.
हा,
बाई मी आता ठोकायला आता वेळ नाही.
अहो द्या.
हा, परत तुम्ही म्हणताय मा काम आहे, मी खोललं, मी चाललो आता ऑफिसला.
अहो द्या ठोकून तेवढं. बरं या बा बाबूराव, तुम्ही ठोकल्याशिवाय आमचं घरात चालेल का सांगा बरं? हा, लाईट नसल्यावर काय करता येईल का?
हा काय अगं त्या संगीचं कोणा ठोकलं होतं?
मग मग
तिचं तिचं मीटर काढून नेलं असून घरात आणून ठोकून दिलं.
हा हा,
पण तिने तसं मला दिलं तर.
काय
काय
हा, तसं तुम्ही द्याल का?
मग आम्ही देतो ना. हा
काय द्याय काय हे काय
मग
संगीने काय दिलं होतं?
तिने वेगळं दिलं तर मला.
हा
हा तिने दिलं असेल सीताफळ, काय देणार ती? तिच्या घरी किती सीताफळ?
हा,
सीताफळ
मग हा मग ते दिले असेल.
चिकूचे झाड आहे ना तिच्या घरी.
तिने मला दोन आंबे दिले, ते आंबे.
दोनच, आम्ही सहा देऊ, अर्धा डझन.
हा, आमची लई झाड आहे आंबे.
नाही, एवढं नाही खावायची मला.
मग?
दोनच.
अहो, तुम्ही इकडे आंबे खायला आले का लाईट नीट करा आले?
आहे तुमच्या आंबे?
अहो, लय आमराईच पपईचे सुद्धा झाड आहे आमच्याकडे.
आहे का?
हा.
आम्ही पपई देऊन टाकू.
मग एक घ्या.
फुकाट देऊ तुम्हाला.
एक द्या मग एक.
हा, घ्या.
एक पपई द्या.
एक खायला दोन.
नाही, हा दोन द्या, दोन.
दोन घ्या.
हा, एक नाही मागणार हा.
हा, जा दोन घेऊन.
हा?
आणि खायला किती चवदार आहे का? तुम्ही मोठे चाट चाट खाशाल.
लय गोड आहे.
हो, मला तर लय आवडते पपई.
हा, मग लय गोड आहे. पाहिजे तुम्हाला लगेच. इकडे आहे बा, चला.
पाठीमागे आहे का?
हा.
बरं.
पण मग ठोकून द्याल ना.
आधी ठोकायचं का मग?
आधी ठोका.
ठोकून द्या.
बरं, कोणा ठोकू आधी?
हा?
काय?
नाही नाही, बोर्डाला का तिकडे?
हा, बोर्ड ठोका ना.
हा, आधी तिकडे ठोकायचं ना.
हा.
आणि मग इकडे ना.
हा.
हा, बरं चाल, द्या ठोकून.
द्या ठोकून द्या.
तुम्हाला पपई दाखवतो मग आम्ही.
बाई.
हा.
मी ठोकितो आता.
हा.
पण नुसते पपई नाही चालणार.
मग?
पण वरून पैसे सुद्धा लागतील.
किती?
हा, परत माझं असं तसं.
किती?
घे 1001 रुपये.
आणि मग हजार आम्ही देतच होतो ना तुम्हाला.
पण पपई लागेल.
देऊ ना मग दोन पपाया.
हा, दोन पपई.
हजार रुपये.
दोन पपई द्या.
अहो, पपई, चिक्कू, पेरू अख्खं घेऊन जा आवरा.
सगळं न्या तुम्हाला.
आमच्या मळ्यात हा, कोण खात नाही.
आमच्या घरी कोण नाही खायला का बाई?
खाते नाही का?
नाही ना.
म्हणजे पपई कोणी खात नाही?
पपई नाही आवडते आम्हाला.
तुमच्या घरचे माणसं तुमचे नवरे खाते नाही?
नाही नाही.
कंटाळले का ते?
हा, कंटाळले कंटाळले.
अरे अरे, अरे.
आमच्या कोण नाही.
तुम्हाला लईच आवडते वाटतं.
अहो, मला आता काय सांगा, घरी नाहीच आहे मला.
हा ना.
पपई नाही, काहीच नाही, चिकू नाही, सीताफळ नाही.
लयच गरीब आहे हो तुम्ही.
लय गरीब आहे, काय सांगा, विकत घेऊन खावं लागत.
हा का?
हा, मग आता काय नाही, तुमच्या घरी येत जाईल.
आमच्या मळ्यात कधी या.
जेव्हा लागलं त्या राहिलं मला तेव्हा पपई खायला येत जाईल, जेव्हा लागलं तेव्हा चिकू खायला येत जाईल.
बरं, ठोका मग.
हा, जेव्हा त्या येईल तेव्हा.
तेव्हा ठोकून.
तेव्हा आता करू सुरू ठोकायला.
हा, करा.
हा? बरं झालं, बरं आहेस.
हात पुरण का?
थोडं मला खाली उचलू द्या तुम्ही.
आता कसं उचला बरं?
हा, खाली उचला.
हा, धरा.
खालून नाही, इकडं वरून उचलू द्या.
हा.
काय? तुम्हाला वायरमॅन कोणी हाईट आहे कमी आहे तुमची, वायरमॅन कोण केलं?
वायर बना बाई, कोरोनाच्या काळात झालं बाई, काय सांगते.
हा, ठोका.
तेव्हा लोक घरात बसले आणि बाहेर लाईट चालू आणि वायरमॅन नव्हते.
हा, हा.
हा? बस.
तोडून टाकशाल.
हा, खाली ठोक.
टाका बरं का.
हा, आवाज येतो का लई?
मग.
बर, गाय ना करू तुम्ही हा.
हा,
अहो, तोडून टाकशाल तुम्ही.
अहो, मला टाइमच लागतो ठोकायला, थांबा ना.
हळू ठोका हो.
अहो, हळूच ठोकतोय.
तुम्ही ना तोडून टाकून मोकळे व्हायचं बरं का मग.
नाही नाही, घाबरू नका.
त्याचं कायम काम आहे.
काच?
ते बोर्डाचं आम्हाला.
तर त्या आईला त्याला स्क्रू कुठे होतो तो?
आता तुम्हीच काढलं तुम्हाला.
तो मोठा नट कुठे?
हा, हे ना. तुमच्या खिशात.
मी आता लय टांगलंय लय वेळ थांबा, मला आहे ना.
कोणी कोणी केलं हो तुम्हाला वायरमॅन?
हा?
कोणी केलं वायरमॅन?
अहो, दम खाऊन कोणी ठोकीत का?
आता काय करणार अहो?
एकदा ठोकायला धापा धापा ठोकून मोकळं व्हायचं.
नाही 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 नाही, मला दम खाऊन टोका लागेल. हा.
काय ग, तो वायरमन आणलाय येतो दम खाऊ राहिला. वायरमन आहे का पण?
हा ना बाई.
अहो, वायर आहे ना.
मला नाही वाटत तुम्ही वायरमन आहे. वायरमन कुठे दम खाऊन ठोकी द्या का?
अहो,
वायरमॅन असं एवढ्या वेळात फिट झाला असतं ते.
मन जर बी लागला ना, दोन तीन ठोक्यातच ठोकून देतो.
ठोकून देतो लगेच.
दोन तीन याच्यातच.
आणि मग
हा.
नाही नाही नाही, मला आहे ना थोडस आहे ना दमाचा आजार आहे ना.
आणि तुम्ही, मला नाही वाटत तुम्ही वायरमन आहे. हा बा, खरं सांगा बरं का,
हा,
हा.
खरं सांगा
खरंच तुम्ही वायरमॅन आहे का?
कोण?
तुम्ही. मला नाही वाटत तुम्ही वायरमॅन, तुम्ही खरं सांगा.
हा, तुम्ही दिसतीच नाही वायरमॅन आम्हाला.
हा.
बरं बाबा, आता तुम्हाला आता खरं सांगू का?
हा बाय, पॅन्ट बाय कोणती?
ऐका ना. किती?
पॅन्ट कोणची, शर्ट कोणचा, आणि त्याच्यामधून एक शर्ट घातलाय तुम्ही.
काय?
शर्ट बी चोरून आणला का काय कोणाचा?
अहो ऐका ना, मी काय म्हणतोय, मी काय वायर बिर नाही, ऐका ना.
हा
हा मग
मी असेच काम कर, हे बोर्ड बार्ड खोलून आहे ना
हा, मी तर म्हणले ना तुला.
हा.
बाजारवाला लोक येतोय बरं का.
आता बाई
हा हा, आणि मी ना बैरूपाचं शर्ट चोरेले आणि ती घेऊन आलोय आणि तुम्हाला.
बाई, पाहिलं ना.
काढून घेऊ आम्ही.
हा
अहो, मी ना बैरूपे वायर महिने.
हो रुपये वायरमॅन आहे.
हा हा
बाई, पाहिलं का?
आपण मग लाईट आणि बोर्ड आणि सगळं चाललं होतं काही कल घेऊन.
हा
हा
म्हणजे किती खोटं बोलतो मागापासून. हा,
म्हणून आमचे नवरे विचारलं होतं काय घर बसतो का आमचा?
हा.
हा बाय हसतोय.
हसतो वरून थोबाड करून. ए बाबा, हे बोर्ड खोलून ना आमची नुकसान करून ठेवली का?
आणि तुला काय पपाया खायच्या? 1000 रुपये द्यायचे, काय द्यायचे?
पपाया ठोकायचे.
काय ठोकलं तर कधी काढून चालवला आणि काय ठोकला?
बोर्ड. तो टाइम ठोकितो ना.
काय ठोकतो? निघ, काय
दम
या
येऊ नका आता वापस.
दम पाहिजे.
हाकलून नाही याला. नाही नाही, पप्पा बिप्पा काहीच मिळणार नाही तुला आता, नाही
जा
आम्ही ना आता तुला ठोकून येऊ.
का? हा,
निघ.
जा पपई, जा ना पपई
काय बोलत आणि काय नाही, काय येस ये ना, हे सगळं मूर्खच आहे.
ये बा, आणि पाहतो पाय कसं.
जा.
निघा.
हा, निघ. याला ना चालली बा ठोकून काढू नाही तर.
याला हाकलून याला. बाई, तुझ्या फसवायला आलाय आपल्याला काय?
अरे कायच बोर्ड काय बरं इकडले नाही आपण आलो.
हा, तरी मी म्हणले असं पांचट काय बोलत आहे तो. खोटा वायरमॅन आहे तो का खरा वायरमॅन आहे का?
बरोबर.
हा, आणि ठेवला एवढं बोर्ड का आलो.
नाही गेला असता इकायला घेऊन.
हा, म्हणजे तो असंच भंगार गोळा करून आणि विकतोय तो वाटतो.
हा टायमावर सापडला नाही.
बाई, बरं झालं सापडलं.
त्यात बरोबर टायमिंग उतरले बाया, त्याच्या बरोबर निघालो होतो. तसे 1500 भेटले असते भांगारचे. बोर्ड बार्ड वायरिंग पकडी त्यांच्याच घेऊन त्यांच्याच खोललं. पाया नाही, काहीच भेटलं नाही. आता चला जाऊया त्यांच्या ठिकाणी परत.